बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास शिरपूर शहराचे जुने व जागृत देवस्थान म्हणून अरुणावती नदीकाठावर दोनशे त्र्याहत्तर वर्षांची परंपरा आणि प्रसिद्ध असलेले महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराजांचा माघ शुक्ल पौर्णिमेपासून यात्रोत्सवाला मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून सदानंदाचा येळकोट खंडेराव बाबा की जय या गजरात उद्घाटन करण्यात आले. यात्रोत्सव उद्घाटनाप्रसंगी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीरामदादा पावरा होते आणि माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपचे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, डीवायएसपी सुनील गोसावी, निरीक्षक के के पाटील, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत सरोदे, माजी उपनगराध्यक्ष राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, बाजार समितीचे सभापती के डी पाटील, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि मंदिर ट्रस्ट सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. श्री खंडेराव महाराज विकास संस्थांच्या सेवकांसह यात्रेच्या मानकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. आमदार काशीरामदादा पावरा, भूपेशभाई पटेल, बबनराव चौधरी यांनी मार्गदर्शन केले. संजय आसापुरे यांनी प्रास्ताविक तर यशवंत निकवाडे यांनी सूत्रसंचलन केले. संस्थांचे अध्यक्ष कैलास धाकड यांनी आभार मानले. सदर यात्रोत्सव आजपासून पंधरा दिवस त्या पार्श्वभूमीवर खंडेराव महाराज मंदिर संस्थांकडून यात्रोत्सवासाठी संपूर्ण तयारी व नियोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी सकाळपासून हजारो भाविकांनी ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज शिरपूर यात्रोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. दोनशे त्र्याहत्तर वर्ष पुरातन मंदिर देवी अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेलं खंडेराव मंदिर, या खंडेराव महाराजाच्या यात्रोत्सव कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले होते. गेले अनेक वर्ष या यात्रेमध्ये महाराष्ट्र असो, गुजरात, मध्य प्रदेश असो, येथील सुद्धा भाविक खंडेराव महाराज यांच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात. आणि या ठिकाणी अनेक लांबून लांबून दुकानदार या ठिकाणी आपल्या दुकाना हे लावत असतात. कोणी शंभर किलोमीटर, कोणी दोनशे किलोमीटरहून येतं आणि या ठिकाणी ते व्यवसाय करतात आणि आपल्या परिवाराचं उपजीविका भागवणं हा त्यांचा व्यवसाय आहे.
बबन भाऊ, और शनि मंदिर तो बन के ही रहेगा, वो कुछ छूटने वाला नहीं है, क्योंकि हमारी सबकी आस्था है वहाँ। हम कई सालों से एन डी पाटिल साहब को समझा रहे थे, वो उन्होंने भी कुछ पेपर भारतीय जनता पार्टी के दो हज़ार चौदह में जब राज्य आया उन्होंने पेपर वर्क किया, पैसा भी आया शायद, फिर वो वापस चले गए, ऐसा कुछ हुआ था ना। हाँ, तो वो वापस भी चले गया, कोई प्रॉब्लम नहीं है, मगर दोनों पिताजी और सन की सहमति से हम सब बैठेंगे और हम सब मिल के बनाएंगे। मैं अकेला बनाने वाला कोई नहीं है। तुम बोलेंगे भूपेश भाई बना लेता कि हमें कहीं दम नहीं है, बनाने वाला वो है, वही कराएगा, वही बैठना है उनको। आप सब अपन निमित्त है। कोई बोलेगा कि ये मंदिर भूपेश पटेल ने बनाया, इसमें दम नहीं है, ये सब करवाता है भगवान। हम सबसे जो भी आज पूजा पाठ ये सब हमसे जो करवाते भगवान करवाते हैं। और आप सबको मेरी हाथ जोड़ के विनती, थोड़ा टाइम दो, व्यवस्थित करेंगे।
यात्रा जी पंधरा दिवसाची असते याच्यामध्ये अनेक अडचणी तयार होतात. त्या दृष्टिकोनातून आपल्याला सुद्धा प्रशासनाला सहकार्य करावं लागेल, प्रशासन बी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हे यात्रा उत्सव चांगली सुरू होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सतर्क राहून ही यात्रा पार पाडूया. आणि आपल्या शिरपूर नगरीमध्ये दोघं बालाजीची कृपा आहे, खंडेराव महाराजांची कृपा आहे आणि ही परंपरा आहे. या परंपरेनुसार आज आपल्या शिरपूर नगरी जी शांतप्रिय नगरी म्हटली जाते, ही या दे-, देवस्थानाची कृपा असल्या कारणाने आपली शिरपूर नगरी जी.